Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
दरवर्षी जगभर पन्नास लाख लोकांचा जीव घेणाऱ्या तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांविरोधात वैजापूर तालुका सज्ज झाला आहे. सोमवारी तहसील कार्यालयात तालुका तंबाखू नियंत्रण समितीच्या बैठकीत संपूर्ण वैजापूर तालुका तंबाखूमुक्त करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार सुनील सावंत होते. यावेळी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बी एन मोरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गुरुनाथ इंदुरीकर, नायब तहसीलदार सूरज कुमावत आदी मान्यवर उपस्थित होते. तालुका तंबाखू नियंत्रण समितीचे सदस्य व माजी शिक्षण अधिकारी धोंडीराम सिंह राजपूत म्हणाले, तंबाखू हे साक्षात विष आहे. चुना मिश्रित तंबाखू, विडी, सिगारेट, गुटखा यांच्या सेवनामुळे तोंड, जीभ, अन्ननलिका, घसा, फुफ्फुस व पोटाचे गंभीर आजार होतात आणि व्यक्ती अकाली दगावतो. जागतिक आरोग्य संघटनेच्या अंदाजानुसार तंबाखू सेवनामुळे दोन हजार तीस पर्यंत एक कोटी लोक मृत्युमुखी पडतील, त्यात सर्वाधिक बळी भारतातील असतील, असा इशाराही त्यांनी दिला आहे. यावेळी तहसीलदार सावंत, डॉक्टर इंदुरीकर आणि डॉक्टर मोरे यांनी वैजापूर तालुका तंबाखूमुक्त करण्यासाठी विविध जनजागृती उपक्रम, शाळा कॉलेजांमधील मोहिमा आणि ग्राम पातळीवरील अभियान राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. बैठकीस फैसल पटेल, नितीन थोरात, एम टी शिरसाट, बापू वाळके तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.